शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर असून केंद्रातील मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेतलेत. कांदा निर्यातीसाठीची किमान मूल्यांची अट केंद्र सरकारने रद्द केली आहे. कांदा निर्यातीवर नियंत्रणासाठी प्रतिटन 550 अमेरिकी डॉलर मूल्य मर्यादा होती. ही मर्यादा हटवल्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जागतिक बाजारातल्या संधीचा लाभ घेता येणार आहे. तसंच तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात तर कापूस उत्पादकांनाही चांगलाच फायदा होणार आहे. एनडीए सरकारने काय मोठे निर्णय घेतले आणि त्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमकं काय म्हटलंय हे आपण या व्हिडिओतून पाहूया. कांदा निर्यातीवर नियंत्रणासाठी प्रतिटन 550 अमेरिकी डॉलर मूल्य मर्यादा होती. ही मर्यादा हटवल्यामुळं आता कांदा शेतकऱ्यांचा मोठा फायदा होणार आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. कांद्यावरील निर्यात शुल्क 40% वरून 20% इतकं कमी करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शिवाय कांद्याची निर्यात करताना किमान निर्यात किंमत ही पूर्णपणे संपुष्टात आणली आहे. त्यामुळे आता कांदा उत्पादकांना चांगला भाव मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारनं बळीराजासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेत. मी त्यांचा अतिशय मनापासून आभारी आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला जास्त भाव मिळण्याच्या दृष्टीनं हे निर्णय निश्चितपणे क्रांतिकारी ठरतील आणि त्यामुळे आमच्या कांदा, सोयाबीन, धान आणि तेलबिया उत्पादकांना मोठा दिलासा मिळेल असंही फडणवीस यांनी म्हटलंय. आधी खाद्यतेलाच्या आयातीवर कोणतेच शुल्क नव्हते, त्यावर आता 20% शुल्क आकारण्यात येणार असल्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. त्यामुळे सोयाबीन उत्पादकांना अधिक किंमत मिळणार आहे. याशिवाय रिफाईंड सोयाबीन, सूर्यफूल आणि पामतेलावर कस्टम शुल्क 12.50% वरून 32.50% इतकं करण्यात आलंय. सोयाबीन खरेदीचा निर्णय केंद्र सरकारने आधीच घेतलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता दुहेरी फायदा मिळणार आहे. तसंच बासमती तांदळाच्या निर्यातीसाठी सुद्धा किमान निर्यात किंमत ही पूर्णपणे मागे घेण्यात आली असल्यानं आता धान उत्पादक शेतकऱ्यांचाही मोठा फायदा होणार आहे.